नमस्कार.
नमस्कार सर.
सर्व प्रेक्षकांना नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे जे चॅनल आहे New Mauli Agro Agency, Dnyaneshwarwadi Paithan, या चॅनलमध्ये सर्वांचे खूप सारं असं स्वागत करतो आणि पुढील विषयाला सुरुवात करतो. तर बाप्पू, आपलं सगळ्यात पहिले नाव सांगा.
माझं नाव इंदल परदेशी, राहायला बाणगाव, तालुका चाळीसगाव आणि जळगाव जिल्हा आहे आपला. तर
आता तुमची जे मोसंबी आहे ही किती वर्षाची मोसंबी आहे?
हां, आता हे 7 वर्ष चालू झालं साहेब हिला आता या पावसाळ्यापासून.
7 वर्ष चालू झालं.
हो, 6 वर्ष कंप्लीट झाले.
तर पहा, आणि ट्रीटमेंट किती वर्षापासून करतोय आपण?
स्टेटमेंट आता 2-2.5 वर्ष झाले स्टेटमेंटसाठी. सगळं जैविकवरच हे चालू आहे याचं. रासायनिक काही जास्त वापरत नाही आपण आता 2-2.5 वर्षापासून.
रासायनिक एकदम कमी,
हां, थोडक्यात कमीत कमी
जास्तीत जास्त जैविकचा वापर करतात.
जैविकचा.
आणि आता हे जे झाडं आहे, हे झाडं आपण ट्रीटमेंट चालू करायच्या आधी कसे होते
हां हां. स्टेटमेंट चालू करायच्या आधी तर पिवळे पडायचे, काड्या होत्या आणि झाडाची वाढ नव्हती. हा जो पाला दिसतोय ना साहेब, आता एवढा पाला कधीच दिसत होता, एवढा एका झाडावर जेवढा पाला एवढा पाला 4 झाडांवर सुद्धा राहत नव्हता. तर 2-2.5 वर्षापासून स्टेटमेंट चालू केली तर आता 1 वर्षापासून असे झाडं सुधारले, एवढी छान क्वालिटी आली, पालाही वाढला, मालही चांगला येतो आणि बाकी जे रोगराई होतं किंवा झाडांना काही पिवळापणा होता, काड्या यायच्या, ते काही आता ते एकदम बंद झालं बा.
आणि झाडाची मर?
झाडाची मरता आता थांबलीच ना.
बर.
हां,
दुसरी गोष्ट अशी विचारायची बाप्पू, का तुम्ही ज्यावेळेस जैविकची ट्रीटमेंट चालू केली तर जैविकची ट्रीटमेंट चालू केल्याच्या नंतर झाडाच्या मध्ये काही मर झाली का?
बरं. मग नाही, जैविकपासून 2-2.5 वर्षापासून आपण जी स्टेटमेंट चालू केली ना जैविकची, तुमच्या मार्गदर्शन जेव्हापासून तुमच्याकडून आपण औषधं घ्यायला सुरुवात केली, स्टेटमेंट दिली तुम्ही, तेव्हापासून आपल्या झाडांचे जे होते, जे वाया जाणारे झाड आहे ते सुद्धा राहिले आणि जे पिवळे पडायची स्थितीत होते त्याच्यात एवढी काही सुधारणा झाली ती तर समोरच आहे आता. बस असं आहे.
आम्हाला थोडं झाडाचा माल दाखवता का?
झाडाचा माल बघा ना साहेब.
म्हणजे आज पहा 8 जून 2025, तर आजची जी तारीख आहे 8 जून 2025, ह्या कंडिशनला पूर्ण असा माल आहे.
हां हां, 2025. हो, आता तुम्हीच बघा हे की क्वालिटी. हो, असा माल आहे.
आणि सरासरी एका झाडावर 50 किलो निघू शकतो का?
आरामशीर ते यायलाच पाहिजे. 50-40 पण आहे, कुठं कुठं 70 किलो पण येऊ शकतो, पण सरासरी आपण 50-55 किलोचं ॲव्हरेज आहे.
हां, मग सरासरी आपण 50-55 पकडतो.
हो,
तर पहा, यावर्षी काय झालं, जानेवारीमध्येच टेम्परेचर वाढलं गेलं आणि बरेचसे बहुतेक शेतकऱ्यांनी मार्केटच्या आशा लागली का बा डिसेंबर नोव्हेंबरला मार्केट राहते, तर सगळ्यांनी जानेवारीत बगीचे फोडले.
बरोबर. हं, हं, हं. मार्केट राहते. बरोबर.
तर तुमचा जो बगीचा फुटला याच्यामध्ये टेम्परेचरची जी गळ झाली, गोंडी गळ, ती काही गळ झाली का?
हां. हो. हां, हां. एकदम नॉर्मल धरलेली. 2 वर्षापेक्षा 2 वर्षापासून मी माल धरायला सुरुवात केली आधी, तेव्हा खूप गळ व्हायची. आता फक्त नॉर्मल गळ झाली, काही जास्त गळच झाली नाही.
जास्त काही गळ झाली नाही.
नाही.
बरं, मागच्या वर्षी आपण बगीचा थोडा लवकर फोडला होता, त्याच्यापेक्षा माल ह्या वर्षी जास्त आहे का कमी आहे?
हो. नाही, यावर्षी माल खूप जास्त आहे ना.
म्हणजे मागच्या वर्षी जर समजा आपला ॲव्हरेज जर काढलं 40-45 किलोचं होतं आणि आजचं जर झाडाची कंडिशन ॲव्हरेज काढलं तर 55 ते 60 का.
हो. 55 ते 60 पर्यंत ॲव्हरेज आहे, एवढं आपल्याला दिसतंय. आता तुम्हालाही समोरासमोर दिसतंय.
हा, म्हणजे आणि पूर्ण बगीच्यामध्ये सगळं सारखं आहे.
हो. सगळं सारखं आहे, प्रत्येक झाडाला माल सारखाच आहे.
माल थोडा दाखवता आम्हाला,
हो, दाखवतो ना माल तुम्हाला.
दुसऱ्या पण झाडाचा दाखवा का जेणेकरून
नाही, सगळं सारखं आहे ना, समान आहे सगळ्या झाडांवरती माल. बघू शकता तुम्ही. हा बघा माल.
म्हणजे मालाला साईज पण आहे आणि माल अशा कंडिशनला आहे शेतकरी मित्रांनो का एका एका गुच्छामध्ये 4 5 4 5 4 5 मोसंबी.
हो. हो. हे बघा, गरबी माल आहे, चांगला आहे.
हां, आता जे महत्त्वाचा जे विषय आहे बापू, तर आज आहे पहा 8 जून 2025.
हो. हम्म.
तर अशी मागं एक 10-15 वर्षापूर्वी अशी एक स्टेप आली होती का मे महिन्याच्या 15-20 तारखेला पाऊस झाला होता.
हम्म. बरं.
त्यावेळेस पण लवकर पाऊस झाल्यामुळं मोसंबीची लवकर गळ झाली होती, म्हणजे जुलैमध्ये गळ चालू झाली होती.
बरोबर. बरोबर.
तर ह्या वर्षी पण तशी कंडिशन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर आपण ह्या बगीच्यासाठी जे ट्रीटमेंट घेतलं त्याचा बाकीच्या शेतकऱ्यांनी घ्यावा असं तुम्हाला वाटतं का?
बरं. प्रश्नच नाही, कारण की आता आपण बाजूला बगीचा बघितला तर तिथं आता सुद्धा गळ आपल्या झाडांखाली एक सुद्धा फळ दिसायला तयार नाही किंवा वरती पिवळपणा तुटणार आहे, देठं काही देठं सोडलेलं नाही मालाने. खूप चांगली कंडिशन आहे यावर्षी आपली सुद्धा.
म्हणजे
सगळा जैविकचाच प्रकार आहे आणि तुमचं मार्गदर्शन भेटलं, तुमच्या 2-2.5 वर्षापासून स्टेटमेंट चालू आहे, तेव्हापासून खूप समाधानकारक झाडं बी आणि माल बी, मालाची तर गळच थांबली समजा, आणि अशी कंडिशन समोर आहे आता.
आणि मागच्या वर्षी जी गळ झाली आपली समजा ऑगस्टमध्ये पोळ्याच्या टायमाला, त्यावेळेस पण आपली काही गळ झाली होती का?
हम्म, बरोबर.
2-5% 10% अशी काही?
नॉर्मल कुठे कुठे प्रत्येक झाडाखाली नव्हती, कुठे कुठे दिसायची फक्त.
हां हां
पण मागच्या वर्षी कसं तापमान आणि दुष्काळ म्हणजे पाऊसही कमी होता आणि त्या यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे एकही फळ गळलेलं नाही आहे.
हां. काय झालं पहा, मागच्या वर्षी जे पोळा म्हणतो ना आपण, बैलपोळा, तर बैलपोळ्याच्या 3 ते 4 दिवसात आधी
बरं. हं, हं.
पाणी पाऊस लागून राहिला होता आणि त्याच्यामुळं खांदामळणीच्या म्हणजे पोळ्याच्या एक दिवस आधी पूर्णपणे भाप लागल्या गेली,
बरोबर. हं, हं. वा, उष्णता वाढली होती एकदम अचानक.
उष्णता वाढली आणि पूर्ण बगीचेचे बगीचे खाली आले.
खाली आले, बरोबर आहे.
पण आपलं जे जैविकचं जे ट्रीटमेंट चालू होतं त्याच्यामुळं तुमच्या बगीच्यामध्ये किती गळ झाली बा, हे पक्क शेतकऱ्याला कळून द्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हं, हं, हं. खरं आहे ना. बघा शेतकरी नमस्कार. आता जी जैविकची कवले सरांच्या मार्गदर्शनाची जी स्टेटमेंट चालू आहे, याच्या आधी माझी खूप गळ व्हायची. माझा असा विचार होता की आता मोसंबीच काढून टाकायची. बाकीच्या माझ्याबरोबर ज्या लोकांनी बगीचे लावले त्यांनी तर सगळं काढूनच टाकले. माझी तयारीच होती, पण अचानक यूट्यूबच्या चॅनलवरून आमची मुलाखत झाली, ओळख झाली 2-2.5 वर्षानंतर. तेव्हापासून स्टेटमेंट चालू झाली तर बगीच्याचे कलर बी, मालाची गळही थांबली आणि शेतकऱ्यांनी या सरांना फोन करून कॉन्टॅक्ट करून यांच्याशी संपर्क साधून स्टेटमेंट घ्यावं एवढंच सांगू शकतो.
बरं, आता दुसरी गोष्ट अशी, जर एखाद्या शेतकरी बंधूंना तुमची शहानिशा करण्यासाठी म्हणजे खरं खोटं जाणून घेण्यासाठी जर तुम्हाला फोन करायचा असेल तर तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा.
हो. हो, त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा. माझा नंबर आहे, माझं नाव आहे, आधी नाव सांगतो, इंदल परदेशी म्हणून बाणगाव चाळीसगावमध्ये येतं, जळगाव जिल्हा. आणि माझा फोन नंबर आहे 9822029144. हा नंबर आहे माझा. तुम्ही कॉन्टॅक्ट केव्हाही करू शकता, बगीचा पाहायला येऊ शकता आणि आपण कवले सरांना परत फोन करून विचारू शकतो आपण.
तर पहा, आपलं हे जे चॅनल आहे New Mauli Agro Agency, शेतकरी मित्रांनो, खरोखर आपण जे काय करतो ते शेतकऱ्याच्या हितासाठी करतो. आणि आपल्या या चॅनलला मुलाखत दिलेले जे आहे आपले बापू, तर बापूचे मनापासून आभार, धन्यवाद व्यक्त करतो.
नमस्कार.
आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचवण्याचं कार्य हे तुमच्या हातामध्ये आहे, तुम्हाला करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की फॉलो करा. नमस्कार.
नमस्कार.